नमस्कार. कोड क्रमांक अठ्ठ्याहत्तर, साहित्यकेसरी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी दुसऱ्या फेरीसाठी मी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे शेतकरी आत्महत्या. झाला काळजाचा डोंब पीक वाहून गेलया, घराच्या रे उंबऱ्यावर माझं मरण आलया. कस विझावरे सांगा पेटलेल्या काळजाला, जितापणी मारण्याला असा कसा काळ आला. झाल्या डोळ्यांच्या रे गारा हो, झाल्या डोळ्यांच्या रे गारा थेंब डोळ्यात येईना. गाळातल्या पिकावर आता नजर जाईना. आम्हा शेतकऱ्याची रोज चाले अशी दैना, गाळ भरला ताटात ताट कुणी रे पाहिना. रास पिकाची रे बघा कशी पाण्यात सडली, शेतकऱ्याची ती लेक बघा बांधावर रडली. खेळ निसर्गाचा झाला हो, खेळ निसर्गाचा झाला असा जीवावर बेतला. हिरावून नियतीने घास मुखाचा घेतला, पीक हिरावून घेण्या वारा जोराचा सुटला. जन्म कुणब्याचा देवा आज इतर आटला. जीन कष्ट कर्याच आता सोसवत नाही, पाहू कस मी हे रान मला बसवत नाही. नाही शेतकऱ्याला रे हो, नाही शेतकऱ्याला साथ केला साऱ्यांनीच घात. जगू वाटणारे देवा कुंपणच शेत खात. नाही कष्टाला रे मोल आता कशाला जगावं. भुकेलेल्या लेकरांना आता कसं रे बघावं. मूल होणार अनाथ म्हणून टावर फोडतो, घेऊन विषाचा रे घोट देह आता मी सोडतो. घोट विषाचा पचला हो, घोट विषाचा पचला देह सोडून चालला. निधी मिळेल लेकीला असं मनाशी बोलला. निधी मिळेल लेकीला असं मनाशी बोलला. धन्यवाद.